अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार nilesh lanke यांनी आज विधिमंडळात हजेरी लावली. यावेळी ते विधिमंडळाच्या पायऱ्यावर नतमस्तक झाले. पारनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून काम करताना विधिमंडळात 4.5 वर्ष अभिमानानं काम केलं, अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
तुम्ही आज पायऱ्यांवर अभिवादन केलंय, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी 2019ला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी पदार्पण झाले आणि एक 4.5 वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं याच विधानभवनामध्ये या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येणाऱ्या 4.5 वर्षामध्ये माझ्या हातून झालं. त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच विधानभवनात आलो. त्यामुळं आज दर्शन घेतलं मी की याच मंदिराने, पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली, भरपूर प्रेरणा दिली. त्यामुळे आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्गस्थ
संसदेमध्ये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.